परत आयुष्यात अशी चूक करायची नाही. पहिला सांगतो, आम्ही गुंड हे नाही आहे, गुंड नाही पण शंड पण नाही आहे. आम्ही मुंबईपासून इथपर्यंत पोचून आलेलो आहे, कळलं का?
तुम्ही चर्चा करून घेला ना,
तुम्ही शांतपणे, आम्ही तुमच्या हातापाया पडू, पण अशी बात दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर ठेचून काढेन.
तुमची चर्चा करू.
पहिलं सांगून ठेवतो, हे पहिलं सांगून ठेवतो.
मी दादागिरी नाही कोणी करत होती. एकत्र आपण फिरलो आम्ही काय भरपूर
तुम्ही एक वेळाला दहा वेळाला बोला ना आमच्याशी, पण कोण दादागिरी करून बोलणार आहे? काय तुमची
बरं ठीक आहे, परत काय नाही, आम्ही होतो ना, आमचं सांगा ना साहेब, असं होतं बोललो म्हणून सांगा ना तुम्ही आम्हाला.
पण तरी तुमच्या शब्दाला
ह्या एवढा झाला पण नसता. हे काय बोलले, कसा हे करून देणार
आम्ही तो बोललो, आम्ही या घरी होतो, आम्ही नंतर डायरेक्ट
अरे मग अरे मग झालं ना, अरे हो बोलले ना, अरे पण साहेबांनी काय नाही, आता आम्ही सगळे असताना आमचे साहेब बरोबर आहेत ना, ते काय बोलले ना, लोकांनी सांगितलं पण आम्ही थांबलो थांबलो ना, ते उद्घाटन केला का?
बरोबर आहे. हा, मग ह्या- ह्या संबंधात
याच्या पुढे असं करू नका.
अरे अरे बाबा, तुम्ही यांचा रिस्पेक्ट ठेवाय ना, आम्ही पण चांगलं, आमका पण वाटतं की उद्घाटन
एक एक मळगाव एक मळेवाडीसाठी आम्ही काय तेवढं हापापलेलं नाही, पण तुमचा रिस्पेक्ट पण तुमची गाववाले, तुम्ही आपले सगळे आहात म्हणून तुमच्याशी एवढं सगळं बघायला आलो मी.
काय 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 असं म्हणायचं आधी आता आम्ही उद्घाटन.
मला अरुण भोगल्यांनी सांगितलं की उद्घाटनाच्या.